नमस्कार मंडळी, हा आहे शनिवारचा व्हिडिओ. आधीच्या स्कूलमध्ये होती मीटिंग, तर ती अटेंड करून आम्ही तसंच गेलो प्लॉटवरती. बरेच दिवस झाले प्लॉटकडे चक्कर पण मारली नव्हती आणि प्लॉटचे पेपर्स पण आणायचे होते. जसं मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की प्लॉटचे पेपर्स घेऊन येण्याचं काम आम्ही केलं आहे, तर ते आम्ही सॅटर्डेला गेलो होतो. आणि इथे जातानाचा रस्ता बघा इतका सुंदर आहे, सगळीकडे झाडी, मस्त हिरवंगार, असं खूप सुंदर वाटतं. ड्रायव्हिंग करायला पण छान वाटतं आणि एकंदरीत ते वातावरण असतं ना ते पण खूप सुंदर वाटतं. आणि जाताना काही गावं पण लागतात. आणि जे आपण मंदिर पाहतो ना नेहमी आम्ही जाताना तुम्हाला मी दाखवते की एक शंकराचं मंदिर आहे आणि बाजूला एक तळं वगैरे आहे. आम्ही तिथे नेहमी येत जात असायचो महाशिवरात्रीला वगैरे पण. आणि त्याच्या थोड्याफार पुढे गेल्यानंतरच प्लॉट आहे. हे बघा, इथे मंदिर आहे, मी बऱ्याचदा तुम्हाला दाखवलं आहे. इथे आम्ही जेवण वगैरे घेऊन असं पिकनिक टाईप करायला यायचो. देवदर्शन पण व्हायचं आणि पिकनिक पण व्हायची. तर तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतरच प्लॉट आहे. तर हा रस्ता जो आहे ना इतका सुंदर वाटतो ना. आणि आता सध्या कसं थंडीचं वातावरण आहे, तर सकाळी सकाळी आम्ही गेलो होतो 9-9:30च्या दरम्यान. 8 वाजता स्कूलमध्ये मीटिंग होती, तिथे तासभर गेला आमचा आणि मग आम्ही इकडे आलो. हे एंट्रन्स आहे बघा. आणि मी मागच्या वेळेस गेले होते ना, बरेच दिवस झाले, तर हे दोन बंगले जे उजव्या हाताला दिसत आहेत ना तेच होते, पण डाव्या हाताला पण तुम्ही छोटंसं पाहिलं असेल. तर मला शंका होतीच की भरपूर बदल झालेले असणार आहेत. आणि हा आहे आपला प्लॉट जिथे आम्ही आता उभे आहोत तो समोरचा. तर इथे उभं राहून थोडंसं आम्ही डिस्कशन केलं, कारण की बाजूचे वगैरे जे आहेत ना सगळे लोकं, त्यांनी फेन्सिंग वगैरे म्हणजे कंपाऊंड वगैरे करून घेतलेलं आहे तारेचं वगैरे. तर आम्ही तेच विचार करतो की आपण करूया का, कारण कसं परत टेन्शन नको. बऱ्याच लोकांनी इथे म्हणजे तार लावून घेतली आहे, कंपाऊंड करून घेतलेलं आहे. तर ते आम्ही पाहत होतो. आणि आधीचं मोबाईलमध्ये इथे काय सुरू आहे असं तुम्हाला वाटलं असेल, आमचंही लक्ष नव्हतं, पण नंतर बघितलं की तो फोटोज क्लिक करत होता आणि इतके सुंदर फोटोज त्याने क्लिक केले. कुठेही गेलं ना नेचर दिसलं की त्याला ते फोटो काढावेसे वाटतात. आणि बघा मी तुम्हाला शेअर करते तुमच्यासोबत, इथे किती सुंदर त्याने फोटोज क्लिक केले होते. म्हणजे आम्हाला वाटतच नव्हते की हे तिथले फोटोज आहेत, इतकं सुंदर. आता हे काही कुठले फ्लावर्स वगैरे लावलेले नाही आहेत, हे गवत आहे जे कुठेही आपोआपच येतं. तर त्याचेसुद्धा इतके सुंदर त्याने फोटो क्लिक केले होते. मी घरी आल्यानंतर हे पाहिलं. तर आमचं तेच बोलणं सुरू होतं सगळं. आणि आमच्या दोन प्लॉट सोडून बाजूचा जो प्लॉट आहे ना त्या काकांनी पण ते बांधलं होतं. कंपाऊंड असं घालून घ्यायला पाहिजे, ह्यांनी कसं घातलं आहे. आणि मी आले होते तेव्हा फक्त हे दोन बंगले होते. आता मागे बघा तिकडे पण प्लॉट पण आम्ही बघितला होता, 5 गुंठ्याचा होता एकत्र.
नहीं नहीं, वो एक बड़ा पार्ट लिया है। मेरे को लगता है वो बहुत सारे मोबाइल में नहीं, दिलवाएगा वो फिर गाँव पे बड़ा मकान बनाएगा बंगला, बाद में अपने
पण आता बघताय ना पुढे बांधलेला आहे. थांबा झूम करते. हे इथे पुढे जे आहे बांधलेलं, तर मी म्हटलं मागच्यांना रस्ता कुठे जायला, पण ते एकानेच घेतलं आहे सगळं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
नहीं नहीं, हो गया ना, रूफ डाल दिया ना।
आणि पूर्ण असं बांधून टाकलं आहे.
अभी फिनिशिंग होगा.
5 गुंठ्याचा एकत्र प्लॉट होता.
इधर रहने के लायक है तुम? नहीं यार, वो समझ में आया सात सात सब.
आणि हे तर बघा, हे जे कन्स्ट्रक्शन होतं तेव्हा दाखवले मी तुम्हाला, ते रेडी झाले, कलर वगैरे पण झाले.
क्या नाम है बेटा आपका?
इथे पण एक घर झालं आहे. जे लोक पहिलं म्हणजे राहायला आलेले हे लोक आहेत. ते काका जे दिसत आहेत ना, ते आम्हाला बोलले होते. साधं वगैरे बनवून आम्ही पत्र्याचं रूम काढून आम्ही येणार आहोत राहायला, कारण की ते रेंटवर राहत होते, त्यामुळे त्यांना खूप म्हणजे अर्जंट होतं, पटकन यायचं होतं. तर बरेच दिवस झाले, मला वाटलंच होतं त्यांनी बनवून रेडी झालं असेल त्यांचं.
नमस्कार जी, कैसे हो?
हो गया, आ गए आप. त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांच्याकडून डिटेल्स घेत होतो की कोणाकडून बांधून घेतलं, किती खर्च आला वगैरे सगळं. त्या तिथे पण एक सुरू आहे कन्स्ट्रक्शन.
हमारा प्लान क्या है, हम
हे लोक परमनंट राहायला येणार म्हणून त्यांनी असं बंगलो काढलेत आणि बाकी सगळे जे त्यांनी असं सिम्पल पत्र्याचं कन्स्ट्रक्शनच केलं आहे. हे पण पत्र्याचंच आहे. हे सांगतात त्यांना 9 लाख रुपये लागले हे घर बांधायला. बापरे. तो वाला प्लॉट आपला आहे. दुसरं झाड आहे ना दुसरं, हे एक झाड आणि हे दुसरं झाड आहे त्याच्या इथलं दाखवलं मी तुम्हाला मागे पण. त्यानंतर आम्ही काकांच्या घरात जाऊन पूर्ण म्हणजे पाहून आलो की कशा पद्धतीने त्यांनी कन्स्ट्रक्शन केले, कसं बांधले, कसं प्लॅन वगैरे कसं आहे काय. आणि नंतर ते आमच्या प्लॉटवर येऊन आम्हाला सांगत होते की इथून असं तुम्ही कंपाऊंड करून घ्या, परत टेन्शन नको. आणि हे जे झाड आहे ना, खूप जुनं झाड आहे, मी तुम्हाला तेव्हाही दाखवलं होतं आणि मला इतकं म्हणजे प्रिय आहे ना हे झाड. तर ते सांगत होते की इथून असं कंपाऊंड वॉल टाकून घ्या तुम्ही, कारण खूप जुनं झाड आहे हे.
ये भी देख सकते हैं, ये भी देख सकते हैं।
मोहर पण आलं आता थोडा थोडा, आंबे लागतील.
चार आदमी चारों साइड से कोई नहीं,
इथे जे वीड दिसते ना तिथपर्यंत आहे प्लॉट, तर ते असं पूर्ण कव्हर करून घ्या असं त्यांचं म्हणणं होतं.
ऑफिस या कुछ वर्कशॉप वर्कशॉप हाँ कमर्शियल यस.
ऑफिस वगैरह कमर्शियल करेंगे कुछ. अच्छा, ये वॉल एक दिया अच्छा है हमें पूरा, है ना, कंपाऊंड.
नहीं, दो तीन
ही जी वॉल दिसते ना, ही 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 वॉल आहे. त्या वॉलच्या अलीकडे फेज 1, त्याच्या पलीकडे फेज 2 आहे. तर फेज 2च्या किमती जरा कमी आहेत, फेज 1 आहे ना तर त्याच्या थोड्याशा जास्त आहेत, कारण की रोडला लागून आहे तर असणारच. हा एक प्लॉट खूप आवडला होता, कॉर्नर बघा किती सुंदर आहे. इथून पण रस्ता, हा समोरून रस्ता, इथून पण रस्ता. पण हा सेल झाला होता. असे कॉर्नरचे तर लवकर सेल होतात, तो पण तसाच आहे. प्लॉटची पाहणी वगैरे करून मग आम्ही निघालो आणि निघत असताना अगदी बाजूलाच आम्हाला एक गजानन महाराजांचा मठ दिसला. आणि बऱ्याचदा येता जाता पाहतो आम्ही, पण आतमध्ये कधी गेलो नव्हतो, पहिल्यांदाच गेले. आणि जाताना इथे हा लिहिलेला सुविचार मला फार आवडला, वाचून दाखवते तुम्हाला. ईश्वराने भरपूर द्यावे म्हणून सेवा करू नये, तर ईश्वराने भरपूर दिले आहे म्हणून सेवा करावी. हा छानसा संदेश वाचून मग आम्ही मठात एंट्री केली. हळू चालेल.
इथले रूल्स म्हणजे एकदम भारी आहे. मला पुणेरी पाट्यांची आठवण झाली. हे बघा, असं कपडे वगैरे बरमुडा आहे बघा, चित्र दिले. हे सगळे कपडे असे इथे घालून येणं अलाउड नाही आहे. आणि अजून एक महत्त्वाची सूचना आहे, इथे मी वाचून दाखवते तुम्हाला. दर्शनाला रांगेत जावे, कारण वशिल्याचा चोरवाटा मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. किती महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. वशिला लावून तुम्ही मूर्तीपर्यंत जाऊ शकता, देवापर्यंत नाही. Very good. दर्शन घेऊन आम्ही निघालो घराकडे. तर चला, आजचा व्लॉग मी इथे संपवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.